कणकवलीमध्ये एकशे अठरा बूथवर मतदान प्रक्रिया ही सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरू झालेली आहे. एकंदरीत बघतोय आपण कणकवलीतील या कलमठ गावामध्ये आहोत. कलमठ गावामध्ये सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू आहे. खास करून ही जे आदर्श सखी मतदान केंद्र हे कलमठमध्ये आहे आणि महिला बहुसंख्येने या मतदान केंद्रावर मतदान करण्यासाठी येत आहेत. आपण या कलमठ कुंभारवाडीमध्ये आहोत. एकंदरीत बघितलं तर सखी मतदान केंद्र कलमठ केंद्र क्रमांक नऊ असं एकंदरीत आहे. महिला आहेत, मतदान करून आलाय, शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. काय सांगाल,
काय चांगलं आहे.
उत्साह आहे मतदारांमध्ये?
हो, चालेल.
मतदान केलंय, कसं वातावरण आहे?
हो, चांगलं आहे.
शांत, निश्चितच चांगलं आणि शांत वातावरण आहे.
हो.
मतदान करून आहेत काही काही नागरिक देखील आहेत. आज मतदान केलंय तुम्ही, कसं वाटतं वातावरण आहे?
नाही, शांत आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे.
हो.
उत्साह आहे मतदान करताना?
हो हो, उत्साह आहे.
उत्साह आहे.
हो.
निश्चितच हे कलमठ जे मतदार आहेत उत्साह आहे. आपण बघतोय की रांग देखील आहे मतदान केंद्रावर. एकंदरीत हे सखी मतदान केंद्र आहे आणि महिलांसाठी ही खास मतदान केंद्र उभारण्यात आलेले आहेत अशी जिल्ह्यामध्ये आणि शांततेत एकंदरीत मतदान केले. त्याच्या मतदान केल्यात कसं वातावरण आहे सध्या?
चांगलं वातावरण आहे. हो.
काय वाटतं, खास महिलांसाठी एक मतदान केंद्र बनवलेलं आहे,
चांगलं आहे ना, चांगली आहे ते.
चांगलं आहे.
हो.
एकंदरीत आज सध्याची परिस्थिती पाहिली म्हणजे आज जिल्ह्यामध्ये मोठ्या संख्येने मतदान होईल की नाही?
होणार आहे, होणार.
होणार. उत्साह आहे महिला, उत्साह आहे, उत्साह आहे मतदारांमध्ये असं त्यांनी सांगतायत.
उत्साह आहे. होय.
एकंदरीत आपण रांग बघितली सकाळपासून ही साडेसात वाजल्यापासून सुरू झालेली आहे. सखी मतदान केंद्र आहे. किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही?
अर्धा तास झाला.
अर्धा तास झाला. शांततेत मात्र सुरू.
हो, शांततेत.
उत्साह आहे मतदानाला?
होय हो.
उत्साह आहे. का किती वाजल्यापासून उभे आहात तुम्ही?
झाले दहा मिनटं.
दहा मिनिटं झाले. काय वातावरण आहे? शांत.
होय, शांत आहे वातावरण.
महिला मतदान केंद्र आहे, खास महिलांसाठी उभारण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
बोला बोला.
निश्चितच काही किती वेळ लागतो एकंदरीत?
लगेच होतंय, फास्ट होतंय. हो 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 आहे, मतदारांमध्ये खूप उत्साह आहे.
फास्ट होतोय. उत्साह आहे मतदानावर? निश्चितच मतदारांमध्ये उत्साह आहे, लवकरात लवकर मतदान होते असं देखील सांगितलं आहे. आणि शांततेत सध्या कणकवलीमध्ये मतदान सुरू आहे. एकशे अठरा केंद्र आहेत कणकवली तालुक्यात, सहा जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीसाठी हे एकंदरीत मतदान होत आहे आणि पोलीस बंदोबस्तात हे मतदान होताना आपल्याला दिसतं. एकंदरीत वर काही जी संवेदनशील मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. आणि जशी चुरस म्हणावी तशी चुरस अजून देखील या कणकवली मतदारसंघात मोठ्या दोन तीन मतदारसंघ सोडले जिल्हा परिषद तर तशी चुरस नाही आहे. त्यामुळे एकंदरीत सध्याकडे शांततेत मतदान सुरू आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत, काही महिला मंडळी आहेत, त्यांच्याकडून जाणून घेतलं की मतदान प्रक्रिया सुरू संदर्भात, तर ते म्हणाले मतदान प्रक्रिया सुरू आहे आणि शांततेत मतदान प्रक्रिया सुरू आहे. आपण बघतोय की एकंदरीत ही कलमठची ही कुंभारवाडी शाळा आहे, या ठिकाणी मतदान चालू आहे. महिला देखील काही या मतदान केंद्रावर आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. मॅडम, किती वेळ लागतोय मतदान, किती वेळ लागतोय मतदान केंद्रावर आहात तुम्ही?
नाही, मी आत्ताच आली आहे, पण एक पंधरा वीस मिनटं जातात.
जातात.
हो.
खास सखी मतदान केंद्र येथे उभारण्यात आलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, खूप चांगली सोय केलेली आहे सरकारने, गव्हर्नमेंटने. म्हणजे खूप छान वाटतं हे पाहून सगळं, कारण याआधी यापूर्वी असं कधीच नव्हतं झालेलं. आज पहिल्यांदाच असं पाहतोय की पिंक काहीतरी म्हणजे वेगळं काहीतरी पहिल्यांदाच पाहतोय.
पिंक वेगळं काहीतरी. निश्चितच प्रशासनाने पिंक मतदान केंद्र म्हणजे वेगळं काहीतरी असं मतदान केंद्र उभारलेलं आहे आणि ते पाहून बरं वाटतं असं देखील सांगितलं. मग मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रशासनाने वेगवेगळे नियोजन केलेलं आहे. महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिक असतील, त्यानंतर मग इतर जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी केलेलं एकंदरीत पाहतोय की आपण सध्या जिल्ह्यामध्ये मतदान सध्या शांततेत सुरू आहे. कणकवली तरी सहा जिल्हा परिषद आणि दहा पंचायत समितीसाठी शांततेत मतदान सुरू होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.